अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण या व्हिडिओमध्ये देवपूजा कधी करू नये हे पाहणार आहोत. नंबर एक, मांसाहार किंवा दारू प्राशन केल्यानंतर देवपूजा कधीच करू नये, नाहीतर तुम्हाला महापाप लागेल. नंबर दोन, शौचालयाला जाऊन आल्यानंतर लगेच देवपूजा करू नये. जर तुम्ही शौचाला जाऊन आल्यानंतर स्नान केला तर तुम्ही देवपूजा करू शकता. नंबर तीन, एखाद्या कारणावरून जर कुणाशी भांडण झाले असेल तर देवपूजा करू नये. जर क्रोधित असाल तरही देवपूजा करू नये, कारण आपली एकाग्रता राहणार नाही. नंबर चार, आपण जर एखादे काम केल्यानंतर शरीराला त्याची धान गंदगी लागली असेल, कपडे खराब झाले असतील तर त्यानंतर देवपूजा करू नये. नंबर पाच, पारोशा अंगाने म्हणजेच पारशा अंगाने म्हणजेच आंघोळीशिवाय देवपूजा कधीच करू नये. नेहमी पूजेला बसतेवेळी स्नान करून बसावे. स्वच्छ कपडे घालून मगच देवपूजा करावी. रोज पूजा करताना हे नियम पाळा. नंबर एक, दिवा लावताना दोन वातींची एक वात करून लावावी. नंबर दोन, अन्नपूर्णा देवी नेहमी तांदळात ठेवावी. याने घरात कधीच अन्नाची कमतरता भासत नाही. नंबर तीन, दक्षिणावर्ती शंख नेहमी दक्षिणेकडे करूनच ठेवावा. शंख हा लक्ष्मीचा भाऊ असल्याने त्याचा नेहमी घरात वास असावा. नंबर चार, घरातून बाहेर जाताना तसेच घरी आल्यावर देवाचे नेहमी दर्शन घ्यावे. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये देवपूजा कधी करू नये व रोज पूजा करताना कोणते नियम पाळावेत हे पाहिले. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.